हिंदी भाषा सक्तीचा जी आर रद्द झाल्यानंतर दोन ठाकरे बंधूचा आज वरळीमध्ये विजय सभा आयोजित केली होती आणि सर्व मराठी माणूस या मेळाव्याला उपस्थित होता. आज दोन ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर तुम्हाला सर्वांना पाहायला मिळालं. पहिली प्रतिक्रिया काय, तुम्हाला काय वाटलं?
खूप आनंदाचा क्षण होता. गेल्या वीस वर्षांनंतर हा योग मराठी प्रेमापोटी, मराठी भाषेसाठी, मराठी माणसासाठी दोन्ही ठाकरे बंधू एकत्र येणे हा मराठी माणसासाठी खूप आनंदाचा दिवस आहे, आनंदोत्सव आहे. आणि याच्यातून महाराष्ट्राच्या तळागाळापर्यंत, मराठी माणसापर्यंत हा निरोप गेलेला आहे की मराठी भाषेवरती जर कोणी स- अन्याय करण्याचा प्रयत्न केला आणि परकीय भाषा जर लादण्याचा प्रयत्न केला तर मराठी माणूस, मराठी भाषा एवढी तिखट आहे की तिच्यापुढे सगळ्यांना झुकावं लागतं. हा आजच्या मेळाव्यातला निरोप गेलेला आहे.
दोन ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर दिसले, दोन्ही कुटुंब जवळजवळ दिसले. आज तुम्ही सर्व मराठी माणसांना, सर्व महाराष्ट्रात ते उभ्या डोळ्यानं पाहिलेलं कसं बघता, काय वाटलं तुम्हाला?
हा आमच्यासाठी ऐतिहासिक क्षण क्षण होता. आम्ही जन्माला आलो तेव्हापासून आम्ही ठाकरे यांच्याबरोबरच आहोत. म्हणजे म मग ते ठाकरे बाळासाहेब ठाकरे असेल, बाळासाहेब ठाकरेंनी सुरुवात करून दिली आणि तेव्हापासून आम्ही आजपर्यंत, मग भले उद्धवसाहेब असतील किंवा राजसाहेब असतील, आम्ही त्यांच्याबरोबर सतत राहिलो. पण दोन भाऊ एकत्र नसल्याकारणाने आम्ही विभागले गेलो होतो. पण आजचा हा क्षण जो आहे तो आम्हाला आमचे इथून पुढे आम्हाला आयुष्यात काय मिळालं नाही तरी चालेल, पण हे दोन भाऊ एकत्र आलेत, त्याच्यामुळं आमचा मराठीचा गजर हा कायम लोकांपर्यंत जा जाईल आणि लोक मराठी माणूस एकत्र होईल. आणि आज आमच्यावर जी हिंदी लादण्याचा जो प्रयत्न चालू आहे या नतद्रष्ट सरकारचा, त्या सरकारला या दोन भावांनी एकत्र येऊन जो काही इशारा दिला आहे ते पुन्हा ते कधी आयुष्यावर विसरू शकणार नाहीत. हा एकच आम्हाला मिळालेला संदेश आम्ही लोकांपर्यंत पोहोचवणार, एवढंच या दोन भावांच्या एकत्र येण्याने आम्हाला झालेला आनंद आम्ही व्यक्त करू शकतो.
नाही, पण अशी का वेळ आली दोन्ही भावांना एका व्यासपीठावर येण्याची वेळ आली, कशामुळे आली, काय कारण असावं?
नाही, वेळ यायची गरज नाही आहे, ते ते एकत्रच या हवेत अशी एक लोकांची इच्छा होती, फक्त तो योग येत नव्हता. जोपर्यंत हे दो दोघांमध्ये भांडणं लावण्याचा प्रयत्न करत होते तोपर्यंत हे दोन भाऊ जोपर्यंत वेगळे आहेत तोपर्यंत ह्यांना ह्यांचं सगळे इप्सित इप्सित सादर सादर करता येत होतं, म्हणजे जे काय त्यांना हवं आहे ते त्याने घेऊ मिळू शकत होते. पण आता हे दोन भाऊ एकत्र आल्यानंतर जर पहिलीच मुंबई आमच्या हातामध्ये आली तर नक्की महाराष्ट्रामध्ये आम्ही मराठी माणसाचा झेंडा रोवल्याशिवाय राहणार नाही, हे त्यांनाही कळून चुकलं आहे. त्याच्यामुळं ही हिंदी सक्ती आमच्यावर लादण्याचा त्यांनी परत प्रयत्न करू नये, हा त्यांना शेवटचा इशारा आहे.
तुम्ही ठाकरे बंधू एकत्र येणार हे ज्यावेळेस भारतीय जनता पार्टी सगळ्या महाराष्ट्राला माहीत होतं, पण यावेळी भारतीय जनता पार्टी असं म्हणते की दोन्ही एकत्र येणं आम्हाला काय फरक पडणार नाही.
ते वरच्यावर बोलतायत, कारण त्यांनी जे काय नेले तिकडून तिकडून Shivsena फोड, राष्ट्रवादी फोड, Congress फोड, सगळ्यांना फोडून त्यांना जो आलेला फुगा आहे तो आता या दोन भाऊ एकत्र आल्यानंतर फुटणार आहे. कारण हा फुगा आहे फक्त, कारण ती सूज आलेली सूज. भारतीय जनता पार्टीचे ओरिजिनल आमदार कार्यकर्ते जर पाहिले तर तुम्ही त्यांना ते कुठेही तुम्हाला पडद्यावर दिसत नाही आहेत. ते बिचारे निवडून आलेत किंवा काम करतायत, जीवापाड मेहनत करतायत, पण त्यांना कवडीची किंमत नाही आहे, कारण बाहेरून आलेल्यांनाच किंमत दिलेली आहे. हे ज्या वेळेला सगळ्यांना कळेल त्यावेळेला भाजपमधला पण मराठी माणूस आमच्यावर येईल आणि तेव्हा त्यांची जागा त्यांना कळेल.
काल उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी जय हिंद, जय महाराष्ट्र आणि जय गुजरात अशी घोषणा दिली. तुम्हाला काय वाटतं?
ते काय माहिती आहे का, ते जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुजरात हे त्यांनी बाळासाहेबांचं नाव घेऊन जे Shivsena, आम्ही बाळासाहेबांचे शिवसैनिक, बाळासाहेबांचे शिवसैनिक सांगणारी जी लोकं आहेत, हे हे यांची यांची खरी जी पोटामध्ये असणारी जी भाषा आहे ती बाहेर पडलेली आहे. त्यांच्या पोटात एक न ओठात एक होतं. आत्तापर्यंत पोटात एक ओठात एक लोकांना असं वाटलं की खरे बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत, पण ते खरोखर बाळासाहेबांचे शिवसैनिक नाही आहेत. ते खरोखर अमित शहानी निर्माण केलेली, सुरतला जाऊन निर्माण केलेली शिवसेनेचे ते नेते आहेत. अमित शहाची Shivsena ही बाळासाहेबांची Shivsena नाही.
नक्कीच या ठिकाणी तुम्ही वरळीतील डोम या परिसरामध्ये बघू शकता की दोन ठाकरे बंधू आज एकत्र आलेले आहेत आणि महाराष्ट्रासाठी, मराठी भाषेसाठी आम्ही या व्यासपीठावर आलेले आहे, आहे आलेलो आहोत असं देखील त्यांनी व्यक्त केलेलं आहे. या डो वरळीमधील डोम परिसरामध्ये महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे पदाधिकारी, शिवसेनेचे सर्व पदाधिकारी एकत्र आलेले आहेत. मराठी माणूस या ठिकाणी एकत्र आलेला आहे. तरी हा जो परिसर तुम्ही बघू शकता मराठी माणसाने अतिशय भरून गेलेला आहे. काही तरुण काही तरुण युवकही आहेत. आज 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 तुम्ही Aaditya Thackeray आणि सर्व ठाकरे परिवार एकाच व्यासपीठावर बघितलं, तुम्हाला काय वाटतं तुम्हाला तरुणांना?
मला वाटतं ते दोघी ठाकरे बंधू एकत्र येणार आहे आणि महाराष्ट्राच्या जनतेला ये- तेच वाटतं की दोनो पा भा ठाकरे बंधू एकत्र एकत्र येणार.
हां, पाटिया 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 हां
आणि मी पण नॉर्थ इंडियन आहे, यू पीचा आहे, पण मी पण म मला बी मरा मराठी लँग्वेजचा खूप मान आहे आणि गौरव आहे आणि मला पण मराठी येतं आणि मी प्रॉपर फ्लुएंट नाही आता, पण मी पण बोलतो मराठी.
हां हां
माझ्या भाषा माझे पण मराठी बात मित्र आहे, बांधव आहे, सगळे आहे. पण असं काय हे नाही, ते नरेटिव्ह नरेटिव्ह जे टी व्हीमध्ये पसरतात ना की असं काय करतात मग साऊथ you पीवाल्यांना मारतात, असा काय इश्यू नाही आहे. त्यांना पण समजायला जायला पाहिजे आणि काही इश्यू असा हा नाही, सॉल्व्ह करायला पाहिजे.
काही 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 महिला पदाधिकारी आहेत. मॅडम मॅडम आज दोन ठाकरे बंधू एकत्र एका व्यासपीठावर दिसले, कसं कसं बघता याकडे, कसं काय सांगा?
आज आम्हाला खरं खूप आनंद झाला की दोन्ही भाऊ एकत्र आलेले, त्याचा मनस्वी आनंद झालेला आहे आम्हाला आणि खूप चांगलं वाटतंय आम्हाला.
आज आज मराठी भाषेसाठी दोन्ही, हां,
दोन्ही भाऊ एकत्र आलेत, आमचा महाराष्ट्र आम्ही जिंकून घेऊ, एवढीच आमची इच्छा.
पण BJP म्हणते की याचा काही फरक पडणार नाही. BJP
म्हणूनच मग आज अ, मराठीचा मुद्दा त्यांनी अ, हे केला ना, फरक पडला तेव्हाच ना, काही तर फरक पडला आहे ना. अजून इथं सुरुवात आहे आमची, आम्ही गड जिंकू पूर्ण. जसं शिवाजी महाराज जिंकले होते का तसं आम्ही पण जिंकू.
ताई, हां
सर जय महाराष्ट्र. आणि हे जे आहे मराठी माणसाचं, त्याच्यासाठी जो लढा लावलेला आहे ठाकरे कुटुंबियांनी, हे आम्ही बालपणापासून बघत आलेलो आहे. याच्यात आमचं पूर्ण बालपण गेलेलं आहे आणि Shivsena ही आमच्या रक्तात संचारलेली आहे. त्यामुळे आज जो वीस वर्षांनंतर हा आम्हाला आनंद उत्सव साजरा करायला मिळाला आणि हा खूप आमच्या ह्याच्याने हा अगदी म्हणजे आनंदाचा क्षण आहे. आणि येणाऱ्या पुढच्या ह्याच्यामध्ये महाराष्ट्रासाठी प्रगतीसाठी हा एक अगदी म्हणजे मोलाचा क्षण राहील. जी बाळासाहेबांनी स्थापन केलेली Shivsena आहे त्याचा आता पुनरुच्चार होण्याची वेळ आलेली आहे आता.
नक्की नक्कीच तुम्हाला शिवसैनिकामध्ये खूप आनंद आहे.
नक्की.
आज वरळीतील डोममध्ये, डोम परिसरामध्ये मराठी माणसासाठी दोन ठाकरे बंधू एकत्र आले, नवी शिवसेनेला नवी ताकद मिळेल, नवी एक ऊर्जा मिळाली.
खऱ्या अर्थाने Shivsena, मराठी माणसाची Shivsena, म महाराष्ट्राचा जो मराठी माणूस आहे तो मनापासून खुश झालेला आहे, कारण बाळासाहेबांची Shivsena ही आज खऱ्या अर्थाने कळणार आहे की महाराष्ट्रासाठी या ठाकरे ब्रँडची किती गरज आहे. आणि आता काही दिवसातच आपल्याला महाराष्ट्राची ही उन्नती झालेली दिसेल. आज मराठी माणूस हा जागा झालेला आहे. आणि मी असं म्हणते की मरा महा प्रत्येक प्रांत आपल्या देशात अनेक प्रांत आहे, प्रत्येक प्रांताची एक एक भाषा आहे आणि त्या प्रांतातील लोकांना आपल्या भाषेचा अभिमान आहे. त्याप्रमाणे महाराष्ट्राची प्रांतीय भाषा आहे ती मराठी आहे. मी म्हणेन फक्त मराठी माणसाला, महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाला मराठीचा अभिमान असणं गरजेचं आहे, कारण महाराष्ट्रामध्ये फक्त मराठी माणूस राहत नाही, इतर प्रांतीय लोक राहतात ज्यांचं जन्मभूमी पण महाराष्ट्र आहे, मुंबई आहे आणि कर्मभूमी पण महाराष्ट्र आणि मुंबई आहे. त्यामुळे कुठलाही जातीचा, धर्माचा किंवा प्रांताचा जो माणूस इथे राहतो त्याला मराठीचा अभिमान हा असलाच पाहिजे. एवढंच.
आज आज गे वीस वर्षानंतर दोन ठाकरे बंधू एका व्यासपीठावर आले, एवढा वेळ लागला, काय कारण होतं, कशामुळे?
आम्ही तर समाधानी एवढ्यालाच आहे की आज ठाकरे ब्रँड एकत्र आलेला आहे आणि खऱ्या अर्थाने महाराष्ट्राची उन्नती आता होणार आहे.
नक्कीच या ठिकाणी बघू शकता महिला शिवसैनिक, महिला महिला शिवसैनिक देखील. सर, काय हा काय सांगाल, दोन ठाकरे बंधू एकाच व्यासपीठावर आज महाराष्ट्राने पाहिलेत, काय सांगाल?
हा मराठी जनतेच्या, महाराष्ट्राचा ज्या पद्धतीने पूर्वी एकीकरण समिती झाली त्याच पद्धतीने आणि जेव्हा मा तेव्हा जसा महाराष्ट्र मराठी माणूस एक झाला त्याच पद्धतीने आज एक होतो आहे. हा अतिशय सुवर्णक्षण आहे आणि महाराष्ट्राच्या भविष्याचा उज्ज्वल काल आजपासून सुरू झाला आहे.
नक्कीच या ठिकाणी बघू शकता की दोन ठाकरे बंधू आज वरळी येथील डोम या परिसरामध्ये एकत्र झाले आणि महाराष्ट्रामध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झाल्याचं या ठिकाणी दिसून येत आहे. मी Gunwant Dangat, D R V news, Mumbai.